नमस्कार मित्रांनो, मी Sunil Mulgir. आम्ही दिव्यांग या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. विषय असा आहे, दिव्यांगाच्या विविध समस्याबाबत तेरा सप्टेंबर रोजी दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे माननीय श्री सचिव वाघमारे साहेब यांची भेट घेतली होती. त्यावेळेस दिव्यांगाच्या विविध समस्याबाबत त्यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. त्यामध्येच एक विषय होता संजय गांधी निराधार पेन्शन. प्रति महिना दिव्यांगांना पंधराशे रुपये मिळते, परंतु सप्टेंबर महिना चालू असतानासुद्धा दिव्यांगांना अद्यापर्यंत दिव्यांगाच्या खात्यामध्ये अनुदान जमा करण्यात आलेलं नाही. त्या संदर्भात चर्चा झाल्यानंतर असे निदर्शनास त्यांच्याकडून सांगण्यात आले की दिव्यांगांना आम्ही तर ॲडव्हान्समध्ये तीन महिन्याचे अनुदान जिल्हा प्रशासनाकडे सुपूर्द केले आहे, परंतु ज्यावेळेस जिल्हा प्रशासनाकडे चौकशी केली असता जिल्हा प्रशासनाकडून फक्त दिव्यांगाच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करण्यात आले आणि उर्वरित दोन महिन्याचे अनुदान थकीत करण्यात आले आहे. सणासुदीच्या काळामध्ये दिव्यांगाला जर तीन महिन्याचे अनुदान मिळाले असते तर दिव्यांगाचा सण आनंदात साजरा झाला असता, परंतु जिल्हा प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे दिव्यांगांना सणासुदीमध्ये दोन महिन्याच्या अनुदानात वंचित राहावे लागत आहे. तरी आमची एकच मागणी आहे की जिल्हा प्रशासनाने तात्काळ उर्वरित दोन महिन्याचे अनुदान दिव्यांगाच्या खात्यात जमा करावे, जेणेकरून दिव्यांगांना सणासुदीच्या काळात मदत होईल. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की शासकीय कार्यालयात दिव्यांगांना जाण्यायेण्यासाठी रॅम्प उपलब्ध असतानासुद्धा जाणून बुजून शासकीय कार्यालयातील अधिकारी रॅम्प बंद करून ठेवत आहेत, ज्यामुळे दिव्यांगांना शासकीय कार्यालयात येत येण्या जाण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. तरी तात्काळ जिल्हा प्रशासनाकडे लक्ष देऊन हे रॅम्प दिव्यांगांना जाण्यायेण्यासाठी उपलब्ध करून द्यावेत, जेणेकरून दिव्यांगांना अडचण निर्माण होणार नाही. असे काही निदर्शनास आले की ज्या ठिकाणी रॅम्प आहे त्या ठिकाणी चांगले लोक पार्किंगच्या गाड्या लावतात, त्यामुळे दिव्यांगांना त्या रॅम्पवरून जाण्या येण्यासाठी खूप अडचण निर्माण होत आहे. तसेच दिव्यांगाच्या अंत्योदय योजना शासनाकडून सांगण्यात येते की बाबा दिव्यांगाला अंत्योदय छत्तीस किलो धान्य दिले जाईल, परंतु दिव्यांग असूनसुद्धा त्या अंत्योदय योजनेचा लाभ ते दिव्यांग घेऊ शकत नाही. ज्यावेळेस तहसील प्रशासनाकडे दिव्यांग अर्ज करतो त्यावेळेस उडवाउडीचे उत्तर देऊन वेळ काढूपणा तहसील प्रशासन करत असते. ज्यावेळेस दिव्यांगाने दिव्यांगाचे प्रमाणपत्र व आधार कार्ड दिव्यांगाने तहसील कार्यालयात सादर केल्यानंतर त्याला अंत्योदय योजनेचे कार्ड देणे बंधनकारक असतानासुद्धा आमच्याकडे कोटाच नाही, आम्हाला वरून कोटा येईल त्यावेळेस तुम्हाला अंत्योदय योजनेचा लाभ दिला जाईल असे म्हणून उडवाउडीचे उत्तर देतात. हे चुकीचं आहे.
तरी तहसील प्रशासनाने तात्काळ दिव्यांगाच्या अंत्योदय योजनेचा लाभ दिव्यांगाला मिळालाच पाहिजे, यासाठी तात्काळ पावलं उचलावे ही नम्र विनंती. जेणेकरून आणि दिव्यांगांना एक सूचना आहे की बाबा, विशेष करून बऱ्याच दिव्यांग व्यक्तींचे आधार अपडेट नसल्यामुळे दिव्यांगांना शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही. तरी त्वरित आपण आधार अपडेट करून घ्यावे, जेणेकरून अंत्योदय योजना असेल किंवा कुठलीही शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आधार अपडेट आवश्यक आहे. जर आपण या चॅनलला नवीन असताल तर लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक करा विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काही आपल्या प्रतिक्रिया असतील तर नक्की मला कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा. धन्यवाद.